ढोलवाला पण बोलवलाय आम्ही. वाजव तेजा. जे धडाडीचे कार्यकर्ते पायरीवर बसलेत.
मोरया मंगल मूर्ती मोरया. ही काय तुझा बाप उघडलोय लॉक नाही.
अरे बाहेर नाही उघडत. खरंच रे.
आज आपल्या घरी येणाऱ्या बाप्पा बाप्पांसाठी आपण डेकोरेशन करून ठेवले. काय साधं सिंपल केलंय, एवढं काय केलं नाही. आणि ढोलवाला पण बोलवलाय आम्ही. वाजव तेजा. कसं आहे, बाप्पाचं आगमन जोरात होणार आहे यावेळेला. ढोलवाल्या सुपारी किती आहे तुझी?
मला काय माहित?
सहा केला का? सुपारी किती आहे?
दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये.
दहा रुपये. दहा रुपये फक्त सुपारी. कोणाला बोलवायचं कॉन्टॅक्ट करा मला. प्रत्येकाच्या बाप्पाच्या आगमनासाठी भाऊ येणार आहे आगमनाला. दहा रुपये फक्त, लय नाही. तर ठीक, तर आपण चाललो तर बाप्पाला आणाय. जरा कपडे चेंज करतो, जरा गबाळ दिसते, कपडे फक्त चेंज करतो, शर्ट चेंज. तर मयूर भाऊ आले बाप्पांना आणायला आणि आम्ही तर जाणार आहे बाप्पाला आणायला. तर मयुरे बोल काहीतरी.
काय नाही बोल.
जे धडाडीचे कार्यकर्ते पायरीवर बसलेत. जाऊया मंडळ धडाडीचे.
कुठे गेला गणपती बाप्पा?
मो- मंगल मूर्ती
मला काहीतरी जय गणपती
गणपती बाप्पा.
मोरया.
भाऊ सगळे तयार झालेत गणपती आणायला आणि आता आम्ही निघालोय. भावानं गाडी पण मागवले भाड्यानं पाच हजार रुपये.
चौघे करतो
आमच्या वाईट हस की हसताना भारी दिसते रे, म्हणून म्हणलं.
चला, येशीचा वाचून होत नाही, मग बसला कशाला तू? हा.
बघू तोंड.
अरे बीएमडब्ल्यू घेतलं कसं जायचं? बघू
मरल तेव घेतल्यावर.
ए बाबा, डिफेंडर घालणार आहे पबजीच्या ह्याच्यावर.
तो म्हणा मला काचा उघडल तेव बीएमडब्ल्यू चे असला माणूस आहे तो.
बीएमडब्ल्यू एसी काढून टाकेन मी.
मला किती गुज मारतोय यार, स्वाशीला झालाय मला.
एसी काढून टाकेन मी.
अरे ती पहिल्या पिक्चर मध्ये असायची माहिती आहे का, सगळं roof without roof without
आमच्या काच उघड, काच उघड.
पुढची
नको का
roof
का उघड, पुढची का.
पुढची का तुझ्या बापाने उघडलेली का रे? हा.
without रूफचे आहे ना तसं.
अरे आपल्याला ऐकवतो मी, दुसऱ्यांना नाही ऐकवत.
तर भावांनो, आम्ही चाललोय पुस्तळीच्या कुंभारवाड्यात. आम्ही गणपती बुक केला. आम्ही बाहेर नाही करत, आम्ही गावातली कुंभार मोठी करणार आहे. आम्ही बाहेरची कुंभार मोठी नाही करणार.
म्हणून तर मी आता या वर्षी इथं आलो या घ्यायला.
हो, हे सगळे.
त्याने बाहेरची कुंभार मोठी
तर आम्ही आता पोहोचलोय कुंभारवाड्यात. आता
झालेली मी करत आहे.
आता इथून गणपती आपला बघायचा.
स्कॉटचा स्कॉटचा हेड मी आहे.
हे बी जी एम आयचे मालक गणपती घ्यायला आलेत, बाप्पांना न्यायला आलेत. हे सोनं चांदीचे मालक, दुकानदार.
Hello hello.
बेरोजगार बेरोजगार पण दाखव.
आणि विमान उडवणार आहेत थोड्या दिवसांनी.
आणि आता आपण आलेलो आहे.
कुठे चालला? काकी नशिबाने भेटला की राहतो आम्हाला.
या या इकडं.
कुठला चंद्रपूर ना?
हा. ह्यो गेलाय तुमचा तयार.
आता गेला ना?
हम्म.
ती काय कॉर्नरला उभा राहा. मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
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 गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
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 थांब थांब. तुला अरे पडायला लागलं.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया. मोरया.
मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोर मंगल मूर्ती.
मोरया.
आम्ही गावातून अशा प्रकारे गणपती घेतलेला आहे.
ग-
तिन्ही पण गणपती आमच्या पुसेसावळी गावातून आहे. थोडं आता आमचं काय झालं, इथे ट्रॅफिकच्या प्रॉब्लेममुळे आम्ही आता वरती चालत चाललो.
आम्हाला चालत ड्रायव्हरने आम्हाला
चालत जायला लागलोय. आमच्या ड्रायव्हरने आम्हाला इथे मध्ये सोडून गेला.
फसवणूक केलंय.
फसवणूक केली, म्हणजे त्याची फसवणूक झाली बऱ्यापैकी. आमचं वन वे वन वे दाखवा आम्ही.
आमचा वन गाडी पुढे पार्क केलेली आहे आपली, म्हणून आपण आता चालत चाललोय वन वेने.
खाली आपली थोडी थोडी पुढे पार्क आहे.
हे आपले
काका मोरया. मोरया. जाऊ का? ए यार, कुठं घेऊ?
आणि ही आमची गाडी. हा बघा दरवाजा कुठेही सोडून जातोय.
दरवाजा उघड.
अरे उघड की तुझं बघ की असं
उघडतात.
उघड ना तर
ए यार.
गाडीचे दरवाजे उघडणार झाले. अरे उघड ना, काय उघड?
ही काय तुझा बाप उघडलोय?
अरे बाहेर नाही उघडत.
लॉक नाही.
ए राम
तर बाप्पांना आपण घरी घेऊन आलोय आणि आता मम्मीला बोलूया बाहेर जरा बाप्पाची पूजा बिजा करायला. आणि आपला डोलवाला पण आला इथं. डोल रानकी डोल काय लागा डोल आण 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 पाच मिनिटं.
ढोल आणखी. आणि आमचे ढो ढोल कीर्तनकार पळून गेलेले आहेत.
थांबा थांबा, आमचं आम्ही ढोल पथक बोलवलंय. आमचं ढोल पथक येतंय लवकरच. लवकर ये, लवकर ये.
थांबा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
ते जय चुकीचं आहे बरं का. लवकर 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 वाजव.
तू बरोबर नाही केला गणपतीची, तो अपमान केला.
ओके, लवकर ढोल वाजव.
आणि आता गणपतीची पूजन करणार आहे.
ढोल वाजव लवकर तेजा.
त्याला नाही जायचं.
अरे तू कर.
वाजव तेजा.
इधर की चुनरी
कसं धरू मी?
घातले की हो. मग
हे वाजव तेजा ढोल पथक हा.
आणि गणपतीचं पूजन चालू आहे आणि आमचा या ढोलवादक.
तर आपण आता चाललोय मंडळाची मूर्ती आणायला. पोळं होते गोळा हळूहळू पोळा.
राहू दे.
गाडी नाही माझी, त्या लांगड्यानं गाडी नेली.
कुठे जाता?
अक्षय ब्लॉग बघ.
कोण आहे?
ए पंक्या, ते बांधा ये
आता नको, आता.
बांध की बांध, बांध.
बांधतोय, पुढं कसं बांधणार?
नाही नाही, बांधू.
पुढं कसं बांधणार आहे?
तुला दिसेल ना?
मला दिसतंय, माझा नाही विषय काय. बांधणार?
त्याला बांधायला लागेल कशी.
बांधणार
ऐक की, ही आहे तिथं तिडं मारू, ह्यातनं घालू आणि असं मागं ओढू.
मोरया.
बघे पंक्या म्हणा, माझी व्हिडिओ डिलीट करा.
बरं जा.
एका हातात मागं घे, एका हातात मागं घे.
मोरया.
वर बघ ए.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
ए पाच तीन म्या वर जा.
अरे इकडे परत हाय अशी वर टाकवा ठेवायची.
डायरेक्ट अशी दुसरी.
ए अजून एक कोणतरी वर.
थांबा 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 थांबा. मागं पाहिजे ते अजून.
ए माग हात.
बघू शकता आमचं मंडळ आणि बाप्पाने मंडळाला शोभा आणले. तुम्हाला दाखवतो आमची मूर्ती.
आके या मैं कदे के ये दो बाब हैं, आके इनको कहूँ या कहूँ ख्वाब है.